आरक्षणाची सोडत झालेली आहे आणि मला वाटतं जी काय झाली ती योग्य प्रक्रिया करूनच झालेली आहे, म्हणून त्याच्यावर कोणतंही ऑब्जेक्शन ज्यांना घ्यायचं होतं त्यांनी त्यावेळेला घेतलं आहे पण, आणि त्यानुसार ज्यांनी सोडत काढली त्यांनी त्याची दखलही घेतली आणि तुम्ही पाहिलं असेल की एक दोन ठिकाणी त्याच्यामुळं चेंजेससुद्धा झालेले आहेत. म्हणून आता आरक्षणावर जास्त बोलणं उचित ठरणार नाही. जे आरक्षण पडलं आहे त्या पद्धतीने त्या ठिकाणी महापौर बसेल.
विजय वडेट्टीवार असे म्हणले, अनेक ठिकाणचे आरक्षण सोडत फिक्स असून उबाठाने घेतलेले आक्षेप योग्य आहे, असं त्यांचं म्हणणं.
आरक्षण हे सगळ्यात देखत निघत असतं. कसं या लोकांना काय झालेलं आहे, मनाप्रमाणे जे काही काम झालं नसेल तर त्याच्यात घोटाळा झाला, गडबड झाली. आता सर्व बसलेले असताना त्यांच्यासमोर निघलेलं आरक्षण याला जर आपण प्रमाण मानत नसाल किंवा त्याच्यावर विश्वास ठेवत नसाल तर विश्वास ठेवायचा कशावर? म्हणून असे काही आरक्षण फिक्स जर असते तर मग कल्याण डोंबिवलीला कशाला एसटीचं आरक्षण निघालं असतं, ठाण्याला कशाला एसटीचं आरक्षण निघालं असतं? असं काही ठरवून करतात का? अनेक ठिकाणी SC आरक्षण निघालं, अनेक ठिकाणी ST आरक्षण निघालं, काही ठिकाणी महिला आरक्षण निघालं, काही ठिकाणी पुरुष आरक्षण निघालं. या प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रक्रियेचा हा भाग असतो. आणि मग जर प्रक्रियेच्या भागामध्ये जर आपण दरवेळेला जर ऑब्जेक्शनच घेत बसलो, मग इतर समाजाला न्याय द्यायचाच नाही असं काही धोरण आहे का? काँग्रेसने आजपर्यंत प्रत्येक समाजाला वापरून घेतलेलं आहे आणि त्यांना असं वाटतं की आता हे जे काही सोडत वडत निघेल ती सुद्धा काही आमच्या मर्जीनुसार व्हावी असं कधी घडत नसतं. जो नियम आहे तो सर्वांना सारखा आहे. घटना मानता ना तुम्ही, मग जर घटनेचा मान करत असाल तर त्या घटनेनुसार निघालेलं ते आरक्षण आहे आणि त्याचा सर्वांनी सन्मान केला पाहिजे.
सर, अमरावतीच्या अचलपूरमध्ये भाजप आणि MIM जे आहे ते एकत्र आले पाहायला मिळते.
अमरावतीमध्ये अचलपूरमध्ये आता जी काही बातमी येते की MIM बरोबर त्यांची युती होते, हे अत्यंत चुकीचं आहे. सत्ता एक वेळ नसली तरी चालेल, परंतु अशी युती होणं भविष्यामध्ये ज्यांनी आपल्याला मतं टाकली त्यांचा तो अपमान ठरेल. MIMच्या विरोधात किंवा हिंदुत्वाची भूमिका घेऊन जे आपण उभं राहिलेलो आहोत त्या भूमिकेला तो छेद म्हणून पाहिला जाईल. निवडणुकीच्या काळात अशी युती व्हायचा प्रयत्न केला, त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा ठणकावून सांगितलं आणि ती युती तोडली होती. परंतु आता जर तशी युती होत असेल, मला वाटतं हे पक्षासाठी योग्य नाही आहे.
कल्याणमध्ये मनसेचे नगरसेवक तुमच्या शिवसेनेसोबत आले, त्यामुळे जे ते ठाकरे गटाची संतप्त प्रतिक्रिया पाहायला मिळते. सचिन बारसे सुद्धा आक्रमक झाले.
कोण आक्रमक झालं, काय झालं, हे गेल्या एक महिन्यापूर्वी झालेली त्यांचं मनोमिलन, त्यांची भूमिका ही निवडणुकीपुरती होती, मराठी माणसापुरती होती आणि विकासाच्या मुद्द्यावर नेहमी राज ठाकरे हे आक्रमक राहिलेले आहेत. तुम्हाला आठवत असेल त्यांनी ब्ल्यू प्रिंट काढली होती मागे सुद्धा.
विकासाच्या मुद्द्यावर अनेक वेळेला ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना असेल की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना असेल, त्यांना जाऊन भेटायचे का नाही भेटायचे? भेटत होते. आणि त्यांच्याशी संबंध वाईट असण्याचं काही कारण नाही. ते समविचारी पक्षाचे नेते आहेत आणि म्हणून त्यांनी पाठिंबा दिला म्हणून उबाठाच्या पोटात काही दुखणं आणि तुम्ही जेव्हा बुके घेऊन जाता त्या टायमाला काय म्हणायचं तुम्हाला? तुम्ही भेटत नाहीत का? अनेक वेळेला तुम्ही तुमच्या पर्सनल कामासाठी बी भेटतात, हे काय लपून राहिलेलं आहे का? म्हणजे स्वतःची जर वेळ असेल तर सर्व ठीक आहे, आलबेल आहे. इतरांनी काय जर केलं तर तो तुम्हाला वाईट वाटण्यासारखं काय? म्हणून आम्ही आता उबाठाने काय भूमिका घ्यावी हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु मनसेंची भूमिका घेतली त्याचं आम्ही स्वागत करतो.
जिथे अस्थिरता आहे त्या ठिकाणी भाजपासोबत जाऊ, परंतु शिंदे शिवसेनेसोबत जाणार नाही असं संजय राऊत म्हणाले.
आम्ही कुठं बोलले त्यांना आमच्याकडे या, का निमंत्रण पत्रिका पाठवली? आता त्यांना त्यांची लायकी कळालेली. कुठंतरी आता युती केल्याशिवाय किंवा आपण इतर पक्षाला सपोर्ट केल्याशिवाय आपलं राजकारण चालणार नाही हे जवळपास त्यांना कळून चुकलेलं आहे. आता यांची वेळ इतरांच्या दारोदारी जायची आलेली, सगळे सगळे दारं आता यांची फिरून झालेले आहेत. आणि पुन्हा जी आम्ही भूमिका घेतली होती की भाजप सेनेची युती मजबूतीने आपण पुढे जाऊ, त्या भूमिकेला मला वाटतं आता संजय राऊतचा इनडायरेक्टली आता सपोर्ट दिसताना दिसतोय. म्हणून आता तुम्ही किती जरी काही केलं तरी तुमची आवश्यकता या सर्वांना नाही आहे असं एकंदरीत आहे.
सत्तेत असणारे आमदार नारायण कुचे यांची एक निवडणुकीच्या काळातली पैसे वाटप करत असलेली रेकॉर्डिंग व्हायरल झाली आणि त्या संदर्भात त्यांनी मानहानीचा दावा करणार असल्याचं देखील म्हटलेलं आहे.
नाही, ते नारायण कुचे असं म्हणतात की मी दिवसा ढवळ्या पैसे वाटणार, पोलीस बंदोबस्तात पैसे वाटणार, अशी एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली.
नारायण कुचेंनी काय बोललं हे मी ऐकलेलं नाही, परंतु अशा प्रकारे जर व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली असेल तर निश्चित त्याचा तपास यंत्रणा करत असेल, यंत्रणेने दखल घेतली असेल, निवडणूक आयोगाने दखल घेतली असेल आणि जो काही फैसला होईल तो मला वाटतं त्या न्यायालयात होईल. म्हणून ती खरी का खोटी यावर आता भाष्य करणं उचित होणार नाही.
संभाजीनगरचा महापौर कोणाचा असेल, शिवसेना की भाजप?
नाही, आता भाजपचा होईल ना. आम्ही इतके उतावळे नाही आहेत, आमचं संख्याबळ नाही, नाही नाही आमचा महापौर होणार असं काही आम्ही म्हणणार नाही. त्यांचे नगरसेवक जास्त आहेत, महापौर त्यांचा होईल, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.
संभाजीनगरमध्ये शिंदे शिवसेना आणि भाजपची युती जिल्हा परिषदमध्ये झाली होती, मात्र अनेक ठिकाणी दोन्ही पक्षांनी बी फॉर्म दिले.
काही जी युती झाली होती अत्यंत समाधानकारक युती झाली होती. 25 जागा आम्ही, 27 जागा भाजप, हे जवळपास सर्व आम्ही घोषणाही केली. परंतु एका ठिकाणी बी फॉर्म एकाने दिला म्हणून दुसऱ्याने दुसऱ्या ठिकाणी दिला, असं 5-6 ठिकाणी जरूर झालेलं आहे.
भाजपचे नेते असतील किंवा शिवसेनेचे आम्ही असू, आम्ही एकमेकाच्या संपर्कात आहोत. आज छाननीचा दिवस आहे आणि जे काय वापस घ्यायची प्रक्रियेचे 2 दिवस आहेत त्यामध्ये आम्ही निश्चितच आमचे जर उमेदवार असेल त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू, त्यांचे उमेदवार असेल ते त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतील आणि शक्यतो या युतीमध्ये कोणीही मिठाचा खडा टाकू नये ही आमची भूमिका असेल. म्हणून आजच्या घडीला आम्ही महायुती म्हणूनच ज्या जिल्हा परिषदच्या निवडणुका लढणार आहोत एवढं मात्र नक्की आहे.
साहेब, वैजापूरमध्ये तुम्हाला 5 जिल्हा परिषद जागा आणि 10 पंचायत समिती जागा आल्या, मात्र त्या ठिकाणी भाजपाच्या नाराज कार्यकर्त्यांनी उमेदवार अर्ज दाखल केले.
हे अनेक ठिकाणी होतंय ना, निवडणूक आहे, जो नाराज होतोय तो दुसऱ्या पक्षात जातोय. तुम्ही पाहिलं असेल आमच्याकडे सुद्धा हरिभाऊ बागडे साहेबांचा राज्यपालांचा असलेला सहकारी आज आमच्याकडे आला, आमच्याकडून त्यांनी उमेदवारी घेतली. अनेक लोक इकडचा तिकडं होतात, त्यावेळेला त्याच्याबद्दल आक्षेप घेता येणार नाही, परंतु बंडखोरी करून किंवा त्यांना एबी फॉर्म देऊन जर निवडणूक लढवली तर त्याच्याबद्दलच कारवाई निश्चित त्यांच्यावर केली जाईल.
पण वैजापूरमध्ये भाजपाचे जबाबदार लोक त्यांना मदत करतात.
निवडणूक आहे, हे सगळ्या प्रक्रिया चालत राहणार, परंतु भाजपच्या नेत्यांना सुद्धा आग्रह राहील की तुम्ही त्या ठिकाणी प्रचाराला जाऊ नये.
मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेच्या जागा वाटपात जास्त जागा घेतल्यामुळे भाजपच्या नगरसेवकांची संख्या कमी झाली आहे, असा दावा भाजप नेत्यांकडून केला जातोय. मात्र प्रत्यक्षात भाजपच्या बंडखोरांमुळे शिवसेनेच्या 10 उमेदवारांचा पराभव झाल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिलेल्या अधिकृत आकडेवारीत हाती आलेली आहे.
हे बघ, या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 29 महानगरपालिके अनेक ठिकाणी काय झालं याचा सगळ्याचा विचार आणि त्याच्यावर चिंतन चालू आहे, सगळ्याची माहिती घेतली जाते. तुम्ही जर पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेच्या काही जागा अवघ्या 150-200 मतांनी पडलेल्या आहेत. त्याची कारणं काय ते शोधल्या जात आहेत, कुणाची चूक आहे, कुणामुळं त्या पडल्यात याचा सगळा सोक्षमोक्ष होईल. आणि मला वाटतं असे जे काही निर्णय असतात ते निर्णय वरिष्ठ पातळीवर त्याच्यावर चर्चा होत असते. म्हणून देवेंद्र फडणवीस असतील की एकनाथ शिंदे साहेब असतील ते त्याच्यावर चर्चाही करतील. कोणी कुणाचा जागा पाडायचा प्रयत्न केला, कशी जागा निवडून आणायचा, दुसरी जागा निवडून आणायचा प्रयत्न केला, या सगळ्या बातमीवर, या सगळ्या याच्यावर माहितीवर आता वरिष्ठ नेत्यामध्ये निश्चितच मोठी प्रमाणात एक महत्त्वाची बैठक सुद्धा होईल.
संजय राऊत यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली, कारण डोंबिवलीमध्ये जे मनसेच्या पाठिंबा दिला गेला त्याच्यावरती त्यांनी भेट देखील घेतलेली.
संजय राऊतला भेट घेतली तर त्याच्यात काही वावगं नाही आहे, घेतली असेल त्याचं काय मत आहे त्यांनी ते मांडायचा प्रयत्न केला असेल, परंतु एकीकडे भेट घ्यायची आणि एकीकडे त्यांच्यावर टीका करायची मला वाटतं हे योग्य नाही. आणि त्याच्याबद्दलचा आता राजसाहेब काय बोलतात याकडे आता आपलं लक्ष असलं पाहिजे. राजसाहेब मला वाटतं एकदा निर्णय घेतल्यानंतर त्यावर जर कोणी जर त्यांच्या दुसरे इतर पक्ष जर कॉमेंट्स करत असेल तर त्याला ते उत्तरसुद्धा देतील.
सर, हिंदी में.
पूछो.
हाँ.
सामने आ जाओ।